नमस्कार मित्रांनो, मी तुमचा रोहित आणि स्वागत आहे तुमचं माहिती केंद्रामध्ये. तर मित्रांनो, आता इलेक्शन तोंडावरती आले, त्यामुळे जी काय मतदार यादी आहे म्हणजे voter list, ती कशा पद्धतीने पाहू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्ही ही यादी डाउनलोड करून तुमच्या मोबाईलवरती पाहू शकता. तुमच्या गावामध्ये असेल तसेच वाडीमध्ये किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांमध्ये जी लोक आहेत त्यांची मतदार यादी आपण पाहू शकतो. चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला voter list असं गुगलमध्ये टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर पहिलाच ऑप्शन येईल म्हणजे इलेक्टोरल रोल, हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं जे पेज आहे ते तुमच्यासमोर ओपन होईल. लक्षात घ्या, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवली, तिथून तुम्ही या पेजवरती येऊ शकता. काही जणांच्या मोबाईलमध्ये हे ओपन होत नाही, कारण ते नॉर्मल ब्राउझर वापरतात. तुम्ही जर फायरफॉक्स मधून जर ओपन केलं तर हे नीट ओपन होईल. त्याच्यानंतर हे स्टेट आहे ते सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला जो जिल्हा असेल तो आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे काय तर मतदारसंघ, तुमचा जो मतदारसंघ यामध्ये मोडत असेल किंवा येत असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. मतदारसंघ टाकून झाल्यानंतर लँग्वेज सिलेक्ट करायचे. ह्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत, इंग्लिश आणि मराठी. आपण मराठीवरती क्लिक करूया. ते झाल्यानंतर याच्यामध्ये जो वर कॅप्चा दिला आहे तो आपल्याला खाली या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा कोड हा बरोबर टाकून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर लिस्ट येईल, म्हणजे आपल्या ज्या जिल्ह्यामध्ये जी काही गावं वगैरे असेल त्यांची ही लिस्ट आपल्यासमोर येईल. आपल्याला जर स्पेसिफिक आपल्याच गावाची लिस्ट हवी असेल तर इथे बघा सर्च हा बॉक्स आहे, याच्यामध्ये आपण आपल्या गावाचं नाव टाकून आपल्या गावाची लिस्ट ही या ठिकाणी पाहू शकतो. लक्षात घ्या, या ठिकाणी एरिया वाईज लिस्ट येईल म्हणजे तुमच्या गावाची, त्याप्रमाणे तुम्हाला जी लिस्ट हवी असेल ती डाउनलोड करू शकता. आता डाउनलोड कशी करायची तर बघा लिस्ट तर आपल्यासमोर आलेली आहे. त्याच्यानंतर बघा फायनल रोल म्हणजे हा सेकंड ऑप्शन आहे, final roll dash second SSR 2024, ह्याच्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे जो आपला एरिया असेल त्याच्यासमोर या सेकंड ऑप्शनमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ती PDF स्वरूपात डाउनलोड होईल आणि आपल्यासमोर सादर होईल. लक्षात घ्या, डाउनलोड होण्यासाठी जरा वेळ लागतो. PDF ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. त्यानंतर अशा प्रकारचे तुम्हाला दिसेल. पहिल्यांदा म्हणजे तुमच्या ज्या वाड्या वगैरे असेल त्यांचं नाव येईल, म्हणजे ज्या वाड्या या PDFमध्ये समाविष्ट आहेत. त्यानंतर खाली खाली आल्यानंतर आपल्याला जे कोण आपल्या याच्यामध्ये म्हणजे गावामध्ये मतदार असतील, वोटर, ते यांची लिस्ट आहे ते आपल्यासमोर येईल. त्यामुळे तुम्ही देखील हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने तुमच्या गावातील असेल किंवा वाडीतील जी मतदार यादी आहे ती डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ इतकाच होता. आतापुरती इथेच थांबूया. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत धन्यवाद.